हे सगळं काम मी करत होतो. आणि बसमध्ये बसल्यानंतर सातत्याने माझ्याशी पवार साहेब किंवा एमसीएचं कोणतरी बोलत होते, कारण का अपेक्षा अशी होती की तीन तासात रूट कंप्लीट होईल, पण रूटला जवळजवळ नऊ तास लागले. तोपर्यंत धोधो पाऊस सुरू झाला, पूर्ण मैदानात पाणी भरलं आणि लोकांची तोबा गर्दी. तर त्याच्यामध्ये माझं काय चुकलं? आणि मी तुम्हाला पुढे बसमध्ये कुठेच दिसणार नाही. तुम्हाला मी आत्ताही माझा एक फोटो दाखवतो, काल मला एकाने पाठवलाय. मी एका कोपऱ्यात मागे बसलेलो होतो आणि माझ्या बाजूला तेव्हा लहान होता रोहित शर्मा, रोहित शर्मा बसलेला होता. मी कधी असे ते ट्रॉफी बिफी उचलून बिचलून वेगळा फोटो बिटो काय कधी काढलेला नाही. एकदा बस इथे आल्यानंतर मी आतमध्ये पण गेलो. पवार साहेबांच्या वाक्याच्या पुढे जाण्याची आम्हाला सवयच नाही. आता हे पोस्टर लावलेत, आता कोणाचं स्वागत नेमकं करताय तेच कळत नाही. म्हणजे हे तीन काय कॅप्टन आहेत की काय वरचे, आणि प्रताप सरनाईक व्हाईस कॅप्टन आहेत की काय कळत नाही याच्यातलं आम्हाला. हे उगाच कारण नसताना आमची नावं घ्यायची, यांचे आमची नावं घेतल्याशिवाय झोप येत नाही की काय? आम्ही कधी नावही घेत नाही, यांचं स्वप्नात पण घेत नाही कधी यांचं नाव. माझे चांगले मित्र आहेत, मला काय त्यांना फोबिया झालाय आजकाल कळत नाही माझ्या नावाचा.
साहेब, अं, महायुतीमधले जे पक्ष आहेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, तर मनोमिलन व्हावं म्हणून त्या प्रमुखांमध्ये एक मनोमिलन मेळावा घेण्यात येतो.
नो मिलन होऊ द्या, नाहीतर अजून काय होते त्यांच्यात, काय होतं, चुम्मा चुम्मी होते का, हात पकडतात का, आम्हाला काय करायचंय? मनोमिलन होतं म्हणजे कुठेतरी दुरावा निर्माण झालेला आहे, ते स्वतःच कबूल करत असतात. नरेटिव्ह तेच तयार करून टाकतात. आता नरेटिव्ह काय झालं याच्यातनं, मनोमिलनचा मेळावा मेळावा घेणार म्हणजे की यांच्यात कुठेतरी तरी दुरावा निर्माण झालेला आहे आणि तो दुरावा दूर करण्यासाठी म्हणून हे बसणार आहे. हे झालं की नाही? मग आता मी काय बोलावं याच्यावर?